राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा हा हवालदिल झाला असून हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास हा कुठेतरी हिरावून गेला आहे. महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज दिनांक 8 मे रोजी सकाळी 11 वाजता जळगाव जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पाहणी केली आहे. यामध्ये जळगाव तालुक्यातील भादली खुर्द, कठोरा, किनोद, सावखेडा खुर्द आणि करंज या गावांमध्ये मंत्री गुलाबराव पाटील यांनी वादळग्रस्त भागाची पाहणी केली आहे. जोरदार वाऱ्यामुळे उभी पिके आडवी झाली असून अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावेळी पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ पंचनामे करून मदतीचा अहवाल तयार करण्याचे आदेश दिले आहे. याप्रसंगी एका महिला शेतकऱ्याने आपल्या शेतीचे झालेले नुकसान पाहून आक्रोश केला आणि तिच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. पालकमंत्र्यांनी स्वतः त्या महिलेला धीर देत तातडीने मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. या संदर्भात पालकमंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत 9 दहशतवादी जागांचा खात्मा केला आहे. आज दिनांक 8 मे रोजी दुपारी 12 वाजता कठोरा येथे मंत्री गुलाबराव पाटील यांनी माहिती देताना म्हटले आहे की भारत हा योद्ध्यांचा देश आहे. प्रत्येक भारतीयाला गर्व वाटेल असं कार्य भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले असून तुम्ही याच देशावर आक्रमण करत असाल तर आमचा देश त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो, यातून हे सिद्ध झाले आहे. याबद्दल मंत्री गुलाबराव पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
सर्जिकल स्ट्राईक जोरामध्ये चाललेला आहे. काय प्रतिक्रिया तुमची? आपल्या महिला सुद्धा त्यामध्ये समोर आल्याचं पाहायला मिळते की ज्यांनी पराक्रम गाजवलेला आहे.
एका भारत हा या ठिकाणी योद्ध्यांचा देश आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी गरज होती त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे कार्य केलेलं आहे, जे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे साहजिक प्रत्येक भारतीयाला गर्व वाटेल अशा पद्धतीचं चित्र पुऱ्या भारतीयामध्ये आहे. आणि देशाने या ठिकाणी हे सिद्ध केलेलं आहे की तुम्ही आमच्यावर कोणतेही आक्रमण कराल तर आमचा देश त्याला प्रत्युत्तर देऊ शकतो, हे आज सिद्ध झालेलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्यात याव्या असं सांगितलं जातं आहे. किती तयारी सरकारची आणि मुदतीत होतील का या निवडणुका?
हे बघा, अजून काल परवाच याची घोषणा झालेली आहे. त्यात हे सर्जिकल स्ट्राईक चालू आहे, ही वादळी वारा सुरू आहे. तर सगळ्यात प्राथमिक आता आमचा देश आणि शेतकरी हे महत्त्वाचं आहे. निवडणुका होत राहतील.
युद्ध पर्याय नाही, अतिरेक्यांना शोधा असं राज ठाकरे म्हणतात.
ते जातील ना, शोधायला जातील.